चला तर मंडळी, काल फौजींनी ड्युटीवरून येण्याआधी फोन केला. म्हटले आरती खूप भूक लागली आहे गं, काहीतरी चटपटीत बनवतेस का, पण तेलकट किंवा मसालेदार नको. म्हटलं ठीक आहे. झटपट असा नाश्ता बनवण्यासाठी इथे एक कप बारीक रवा घ्यायचा आहे. छान हा बारीक रवा मी घेतलेला आहे. यामध्ये अर्धा कप ताजं दही घालायचं. खूप आंबट दही नको, नाहीतर चव खूप आंबट लागते. चवीनुसार मीठ घालायचं. दही आणि रवा व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. लगेच पाणी घालण्याची घाई करायची नाही. दही आणि रवा शक्य होईल तितकं छान मिक्स केलं. रवा मोजला त्याच कपने एक कप साधं रूम टेम्परेचरचं पाणी घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं बॅटर करायचंय. खूप सैल आपल्याला हे करायचं नाहीये. सुरुवातीला आपण फक्त रवा भिजेल इतपतच पाणी घालणार आहोत. लागेल तसं पाणी आपण नंतर वाढवू शकतो. तर इथे मी एकूण अर्धा कप पाणी वापरलेलं आहे या पद्धतीचं हे बॅटर तयार करण्यासाठी. छान बॅटर झालंय. झाकून पंधरा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवू, तोपर्यंत पुढची तयारी करू. आपलं बॅटर मुरतंय तोपर्यंत झटपट कटिंग चॉपिंग करून घ्यायचं. तर इथे एक मध्यम आकाराचा कांदा, एक शिमला मिरची, एक टोमॅटो, कोथिंबीर आणि हवं तर हिरवी मिरचीही चिरून घ्यायची. सगळं चिरून घेतलं. तोपर्यंत इथे हे मिश्रणसुद्धा छान असं मुरलेलं आहे. रवा छान फुललाय. आता पदार्थ तयार करताना परफेक्ट जाळीदार फ्लफी व्हावा म्हणून एक स्टेप एक्स्ट्रा करायची, ती म्हणजे हा रवा पंधरा मिनिटं मुरला की हे संपूर्ण मिश्रण मिक्सर जारमध्ये काढायचं. संपूर्ण मिश्रण काढलं. आता हे मिक्सरला छान वाटून बॅटर तयार करायचंय. लागेल तसं थोडं थोडं पाणीसुद्धा वाढवायचं. तर इथे पहा, छान असं हे मिक्सरला बारीक करून घेतलं. परफेक्ट फ्लोई कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालं. बॅटर तयार करताना मी अजून पाव कप पाणी घातलं होतं, म्हणजे एक कपमधून सुरुवातीपासून शेवटपर्यंत थ्री फोर्थ कप म्हणजेच पाऊण कप पाण्याची मला गरज पडली. आता यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा आणि चमचाभर पाणी घालायचं. सोडा नसेल तर अर्धा चमचा इनो घालू शकतात. मिक्सरला काही सेकंदांसाठी परत एकदा फिरवून घेऊ. परफेक्ट असं इथे बॅटर तयार झालं. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. आपण इन्स्टंट करतोय, छान जाळी यावी, घशात पदार्थ अडकू नये म्हणून आपण इथे सोडा घातलाय. संपूर्ण तयारी झाली. तर चला आज आपण मस्त असे uttapam बनवतोय झटपट. एका वेळेस तीन तीन uttapam तयार व्हावेत यासाठी मी the Indus Valley, India's number one healthy cookware brand यांचा cast iron uttapam set dosa tawa वापरणार आहे. एका वेळेला तीन तीन uttapam तयार होतात. प्री सीझन आहे हा, शंभर टक्के प्युअर आहे, टॉक्झिन फ्री आहे. यावर आपण uttapam, सेट डोसा, पॅनकेक वगैरे सगळं करू शकतो. आता यावर uttapam व्यवस्थित होतात का, चिकटतात का ते सगळं पुढे पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्हालाही घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, स्क्रीनवर माझा कूपन कोड आहे आरती ट्वेंटी फोर, तो वापरून खरेदी केली तर एक्स्ट्रा discount मिळेल. नक्की खरेदी करा.
तर हा तवा मी एकदा स्वच्छ धुवून घेतला, तेल लावून एकदा चांगला कडकडीत गरम केला, गार झाल्यानंतर परत धुवून घेतला आणि आता आपण uttapam करतोय. तर इथे मी तेल घातलेलं आहे, तवा व्यवस्थित गरम आहे. सुरुवातीला तवा चांगला गरम झाला की गॅस कमी करायचा. आपण तयार केलेलं बॅटर तळापासून छान मिक्स करायचं आणि एक एक लहान पळी मी इथे बॅटर घालते. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला. uttapam तुम्हाला कितपत जाडसर पातळ हवंय त्यानुसार, खूपही घालू नका, म्हणजे परफेक्ट असं मध्यम जाडीचं मस्त uttapam तयार होतं. बॅटर घातल्यानंतर यावर चिरून घेतलेला कांदा घालायचा, सोबतच चिरून घेतलेली शिमला मिरची, टोमॅटो, कोथिंबीर, तुमच्या आवडीनुसार तुम्ही अजून भाज्या वाढवू शकतात. किसलेलं गाजर, स्वीटकॉर्न वगैरे सुद्धा तुम्ही इथे घालू शकतात. तर इथे मी सगळ्या थोड्या थोड्या भाज्या घालून घेतल्या. आत्ताच उत्तप्पमला किती सुंदर जाळी पडते तुम्ही पाहू शकतात. आता यावर भाज्यांपुरतं थोडंसं मीठ आणि मी लाल तिखट भुरभुरणार आहे. तुम्ही लाल तिखटच्या ऐवजी सांबर मसाला घातला तरीही चालेल. आता एक दोन मिनटं लो फ्लेमवर हे छान असे शिजू देऊया, म्हणजे खालच्या बाजूने हलकेसे ब्राऊन झाले की मग आपण उलटून घेऊ. या भाज्या थोड्या चमच्याने दाबून द्यायच्या, म्हणजे छान चिकटलेल्या राहतात. आणि लो टू मीडियम फ्लेमवर छान असे हे uttapam शिजवून घ्यायचे. जर वाटलं एखाद्या बाजूने होत नाहीये तर हँडल धरून थोडासा तवा शिफ्ट करायचा, म्हणजे सगळ्या बाजूने छान आच लागते. आता उलटून घेऊया. तर याला उलटताना काहीच टेन्शन नाहीये, ते त्याचं त्याचं सुटून येतात आणि उलटून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने सुद्धा लो मीडियम फ्लेमवर छान असे भाजून घेऊया. मस्त मऊ लुसलुशीत uttapam तयार होतात. तसं तर आपण डोसांच्या तव्यावर एक एक uttapam करू शकतो, पण हे एका वेळेला तीन तीन होतात. शिवाय ना आपण हे जे नाश्त्याचे छान छान साऊथ इंडियन पद्धतीचे पदार्थ करतो ना, यांना आपण कितीही छान पद्धतीने केलं आणि नॉनस्टिकवर केलं ना तर ती खरी चव मिळतच नाही जी कास्ट आयर्नवर मिळते. जेव्हापासून मी कास्ट आयर्न वापरते ना, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. डोसे, uttapam, अप्पे हे सगळ्या गोष्टींना कास्ट आयर्नच्या भांड्यांमधल्या चवीला खूप मस्त लागतात. तर पाहू शकतात एका वेळेला तीन uttapam झटपट झालेले आहे. बाकीचं सुद्धा याच पद्धतीने करून घेते. आपण केलेल्या बॅटरमध्ये या साईजचे नऊ uttapam मस्त होतात, म्हणजे तीन जणांचा नाश्ता होतो. तुम्ही याच पिठापासून अप्पेसुद्धा करू शकतात किंवा हवं तर इडली करू शकतात, बन डोसा करू शकतात. तर आता काही uttapam मी इथे तयार करून घेतले, नारळाच्या चटणीसोबत सर्व केलेले आहे. आजची ही झटपट उत्तप्पमची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते. अतिशय मऊ लुसलुशीत होतात, अजिबात चिवट वातड वगैरे होत नाही. आतून किती सुंदर जाळी पडलेली आहे.
मला तर साऊथ इंडियन पदार्थ सगळेच खूप आवडतात. मग ते बॅटर तयार करून असो किंवा असेच इन्स्टंट खाव खावेसे वाटले की आम्ही या पद्धतीनेही करतो. खूप मस्त झालेले आहे. तुम्हीसुद्धा सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळच्या वेळी छोट्याशा भुकेसाठी, मुलांच्या डब्यासाठी जरूर ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कृपया एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा कास्ट आयर्नचा तवा जरूर खरेदी करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, स्क्रीनवर कूपन कोड आहे.